जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत कातरखटाव या ठिकाणी. या ठिकाणी दिनांक 6 जुलै रोजी आणि 7 जुलै रोजी भव्यदिव्य अशा बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. मित्रांनो, दिनांक 6 जुलै रोजी भव्यदिव्य अशा श्री विठ्ठल केसरी ओपन मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून 7 जुलै रोजी एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे सगळं आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रेक्षकांना आपलं पहिलं नाव सांगा.
माझं नाव वैभव मदनराव पाटील.
काय सांगाल दादा, कशानिमित्त कातर खटावमध्ये बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे?
मागील वर्षी सुनील मोरे सरकारांनी जेव्हा पेडगावचं मैदान झालं त्यावेळेस सुनील मोरे सरकारांनी सांगितले, एक कल्पना दिली होती की तुमचं म्हणजे जो फाटी आहे किंवा जे तुमचं ग्राउंड आहे त्यात चांगलं मैदान होऊ शकतं. मग त्यांनीच आम्हाला मागच्या वर्षी, गेल्या वर्षी सुचवलं होतं की तुम्ही आषाढी एकादशीला महाराष्ट्रात कुठंच मैदान नसतं, तर आषाढी एकादशीला तुम्ही एखादं मैदान घ्या. तर मागील वर्षी आम्ही आषाढी एकादशीनिमित्त आषाढी एका दिवशीच, एकादशी दिवशीच मैदान घेतलं होतं.
कसा प्रतिसाद भेटला होता मागच्या वर्षी?
मागील वर्षी खूप छान प्रतिसाद मिळाला होता. सरासरी 670 गाडी नोंद झाली होती. म्हणजे त्यामध्ये अगदी त्या मैदानामध्ये सर्वात जास्त म्हणजे चर्चेत आलेली गोष्ट होती म्हणजे की विठ्ठल नानांना एक ड्रायव्हराला मैदानामध्ये 1,18,000 बक्षीस सगळ्या म्हणजे सर्वसामान्य जनतेकडून दिलं होतं.
म्हणजे रेकॉर्ड झालं होतं.
रेकॉर्ड झालं होतं.
बघा मित्रांनो, अतिशय सुंदर जोडी पळाली होती. पंचम हिंद केसरी सर्जा आणि दशम हिंद केसरी बकासूरची जोडी पळाली होती.
बकासूर.
तर आता ह्या वर्षी कसं नियोजन असणार आहे? मैदानाची तयारी झाली का सगळी?
मैदानाची तयारी संपूर्ण झालेली आहे.
परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगी उद्याच्याला सर्व ग्रुपवर टाकली जाईल.
बरं, आणि आता ओपनचं मैदान किती तारखेला आहे?
ओपनचं मैदान 6 तारखेला आहे. आणि
त्याचं बक्षिसाचं स्वरूप काय ओपन?
प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख आहे, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 71,000 आहे, तृतीय 51 आहे, चतुर्थ 31 आहे, पंचम 21 आहे, सहावा 11,000 आहे आणि सातवा 10,000 आहे.
आदत आणि प्रवेश फी किती ओपनची?
ओपनची प्रवेश फी 1000 रुपये आहे. प्रत्येक बैलगाडी मालकाला आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल 12 इंचाच्या एक एक फुटाच्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या देण्यात येतील.
बघा, म्हणजे सुंदर असं भेटवस्तू पण असणार आहे बैलगाडी मालकांना.
हो.
त्याचबरोबर आदतच्या बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे?
आदतला पहिलं 71,000 बक्षीस आहे, दुसरं 51, 41, 31, 21, 10 आणि 7.
आणि प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी 700 रुपये.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि खटाव तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
हो, 100% पडेल.
आता सध्या नोंदीला कसा प्रतिसाद भेटतोय? ओपनच्या किती गाड्या नोंद झाल्यात
ओपनच्या आतापर्यंत आज म्हणजे अजून 2 दिवस बाकी आहेत, परंतु आज 20 गाडी नोंद आहे ओपनची.
आणि आदतची?
आदतची एक 30 ते 35 गाडी आदतची नोंद आहे.
बरं. आणि आता काय होतंय, बऱ्याच ठिकाणी मैदानं सुरू आहेत, मात्र लॉट आदल्या दिवशी ऑनलाईन निघत नाहीत, मैदानातच निघतायत. तर आपलं कसं असणार आहे लॉटचं?
आमचं मत आहे की जशी मागच्या वर्षी 670 गाडी नोंद झाली, अगदी आमची अपेक्षा आहे तेवढं जरी किंवा त्याच्यापेक्षा जास्त जरी आले बैलगाडी मालक हरकत नाही. शेवटी बैलगाडी मालकांचा कितपत प्रोत्साहन आहे आपल्याला त्याच्यावर आम्ही ठरवणार आहे. पण परंतु जर आम्हाला वाटलं बाबा की काय नाही गाड्या भरपूर झाल्यात तर आम्ही 5 तारखेला संध्याकाळीच लॉट काढणार ओपनचे.
आणि आदतच्या मैदानाची नोंद चालू असणार आहे का 6 तारखे?
आदतच्या मैदानाची नोंद चालू असणार आहे. अगदी मैदानात 6 तारखेला पण नोंद चालू असणार आहे आणि 6 तारखेला ओपनचं मैदान संपलं की आदतचे लॉट काढणार आहे.
जर कोटा पूर्ण झाला तर का?
हो, 100%.
आणि नोंद कुठे घेतली जाणार आहे, कुठं नोंद करायची आदतची?
आदत स्टेजच्या पाठीमागं आदतची नोंद चालू ठेवणार आहे आम्ही.
चालू ठेवणार. बघा मित्रांनो, म्हणजे ज्या दिवशी ओपनचं मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी आदतची सुद्धा नोंद सुरू असणार. आणि ओपनच्या मैदानाच्या संदर्भामध्ये आयोजकांनी आपल्याला विनंती केली की वेळेमध्ये नोंद करा, जेणेकरून त्यांचा कोटा पूर्ण झाला की 5 तारखेला संध्याकाळी ते लवकरात लवकर लॉट काढतील.
आणि सर एक महत्त्वाचं काय आहे, मागील वर्षी आम्हाला काय झालं होतं, बैलगाडी मालकांचं एक म्हणजे माझं त्यांना एक विनंती आहे की तुम्ही शेवटच्या 2 दिवसात गाडी जास्त नोंद करताय, परंतु असं होतंय पैसे येण्याचा प्रॉब्लेम आणि जरी अगदी 7-7 नंबर दिलेत तरी प्रत्येकाचा फोन वेटिंगला लागतो. त्यामुळं माझं मत आहे की अजून मैदानाला आपल्या 3 ते 4 दिवस बाकी आहेत, त्यामुळं बैलगाडी मालकांनी आपल्याला मैदानात सहभाग घ्यायचाच आहे तर आजपासूनच तुम्ही हे करा, म्हणजे नोंदणी करण्यास सुरुवात करा.
बघा मित्रांनो, आयोजकांनी खास विनंती केली ओपनच्या पण बैलगाडी मालकांना आणि आदतच्या पण केलेली. आज दिनांक आहे 3 जुलै आणि तुम्ही मुलाखत पाहताय, आता लगेच नोंद करून टाका. तुम्हाला डिस्प्लेवरती नंबर पण दिसत असतील. तर <clears throat> दादा, काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये अजून सगळ्यांना?
सर्वांनी वेळेत नोंद करून घेतली तर अगदी आपण पेडगावच्या मैदानाचं बघितलं, मैदानात म्हणजे काही सुद्धा अडचण येणार नाही. अगदी वेळेत मैदान सकाळी 9ला मैदान चालू होणार का तर होणार. जर गाडी समजा कमी असतील तर मैदानात सकाळी 8 वाजता लॉट काढले जातील, 1 तासात लॉट काढून 9ला मैदानाला सुरुवात करणार, 4च्या आत फायनल होईल.
आणि 4च्या आत फायनल होईल. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. अभिजित व्यंकटराव बागल.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? कातरखटावच्या मैदानाची संबंध महाराष्ट्राला उत्सुकता लागून राहिली. श्री विठ्ठल केसरी मैदानाचं नाव आहे आणि आषाढी एकादशी निमित्त हे मैदान होतं आहे, त्याच्यामुळे असंख्य बैलगाडी मालक हे वेटिंगला आहेत ते मैदानाचा सहभाग घेण्यासाठी. तर कशा पद्धतीने उत्साह आहे, तयारी कशी काय करण्यात आली मैदानाची?
साहजिकच आहे, गेल्या वर्षी मैदान हे आषाढी एकादशी दशेनिमित्त आयोजन केलं होतं. मैदानाला गेल्या वर्षी भरपूर प्रमाणात प्रतिसाद मिळाला आणि गेल्या वर्षीच्या चर्चेत राहणाऱ्या काही 2-3 गोष्टी होत्या, ते अख्ख्या महाराष्ट्रानं बघितल्या.
बघितलेले आहेत.
त्यामुळे ह्यावर्षी साहजिकच आहे की प्रत्येक बैलगाडी मालकाला त्याची उत्सुकता लागलेली आहे.
बरं, आता मैदान कुठं पार पडणार आहे, ठिकाण कोण?
कातरखटावमध्ये इन्को रोडला मैदान.
जी जुनी फाटी आपली तीच का?
हा, तीच आहे. त्यात आपण जरा तांत्रिक बिघाड होते, फाटीचे काय प्रॉब्लेम असेल, पुढे दगड वगैरे सगळं ओके करून घेतलेलं आहे.
ज्या पद्धतीने मागं 2-3 मैदान झाले, त्यानंतर बैलगाडी मालकांनी सूचना केल्या होत्या, त्या सूचनांचं सगळं तिथं म्हणजे योग्य
हो, आपण फाटीला लांब केलेले आहे, रुंद केलेले आहे. 10 फाटे होत्या, ते आपण 9 करून 15 फूट अंतर ठेवलेलं आहे.
15 फूट अंतर ठेवलं. पुढे जी छोटी मोठी दगडी होती ती उचलली.
ते सगळं सगळं 1000 फूट आपण पल्ला ते ओके करून घेतलेला आहे.
बरं, आता आपण वळू मैदानाकडं. मैदानामध्ये आता एकूण किती फाट्या आहेत?
आता एकूण 9 आहेत.
मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आणि रान कसं आहे?
नाही, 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 ओराडे आहे पुढे थोडीशी.
ओराडीचं आहे. 9 फाट्या आहेत. फाटीच्या आतातमधलं अंतर किती? 15 फूट आहे.
15 फूट.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
10 ते 15 गट सहज थांबू शकतात, कारण की भरपूर मागे जागा आहे, सपाटीचं रान आहे.
बरं, आणि निकाल रेषेच्या समोर किती थांबू शकतात? थांबण्यासाठी किती जागा आहे?
1000 फूट पल्ला आहे भरपूर पुढे.
पुढं आता बऱ्याच जणांचं आपण इंस्टाला ज्यावेळेस तुमचा बॅनर आणि फाटी दाखवली, त्यानंतर बऱ्याच जणांचं प्रश्न आले की ओपनला पल्ला किती आणि आदतला किती, तो ओपनला किती पल्ला ठेवणार आहे तुम्ही?
आपण ओपनला 1000 फूट पल्ला ठेवलेला आहे आणि आदतला 900 फूट ठेवलेला आहे.
बरं, तो योग्य त्यावेळी ती तासं टाकून क्लिअर केला जाईल ना?
100%, त्यात काही विषय नाही.
त्यानंतर ना एकूण मैदानाला किती बॅरिकेड असणार, किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
आपण काय केलं तर दोन्ही बाजूला 50-50% बॅरिगेट हे असणारच आहे काही झालं तरी, कारण की आपल्या मागल्या काही प्रॉब्लेम झाल्यामुळे आपण ते ठेवलेलंच आहे, त्यात काही विषय नाही.
असणार. बरं, ह्या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
नाही, पूर्ण पटांगण नाही, कुठेही विहीर किंवा कसल्याही प्रकारची काही बिघाड होईल किंवा काही प्रॉब्लेम असं काहीच नाही.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी असणार आहे का?
100% पट्टी असणारच.
खाली झेंडा पंच किती असणार आहे?
आपण काय केलं, महाराष्ट्रातील सर्व झेंडा म्हणजे बापू असतील, बो असतील आणि सोमनाथ असतील, सगळीच तिथं असणार, सर्वच आहेत.
सर्व झेंडा पंच असणार दोन्ही दिवस.
हो, दोन्ही दिवस.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
समालोचक पण तसंच आहे. समालोचक 4 महाराष्ट्रातले सुनील मोरे सरकार असतील, गणेश तांबे असतील, प्रताप झांजुर्णे असतील, विकास सर असतील, ते पण आहेत.
4 जण आहेत.
4 जण आहेत.
त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार?
P3ला आहे.
P3वर होणार आहे. सगळ्या तयाऱ्या पूर्ण करण्यात आल्यात का?
हो, त्यात काय विषय नाही. आता उद्या आपण डायरेक्ट परमिशन टाकतोय आता.
बरं, सगळ्या तयाऱ्या पूर्ण झालेल्या आहेत मित्रांनो. सुंदर असं मैदान आपल्याला कातरखटाव गावामध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण वळूयात या दादांकडं. आपलं नाव दादा?
तेजस विजयसिंह बागल.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मैदानाची जोरदार चर्चा सुरू आहे.
चर्चा सुरू आहे. ह्या अगोदर आपल्या मैदानामध्ये 10 फाट्या होत्या.
बर
तर बैलगाडी मालकांची बरेच चर्चा चालत होती की फाट्या आपल्या जुळाक आहेत, तर त्या आम्ही 9 फाट्या केल्यात आणि फाटीतील अंतर 15 फूट केले, सुधारणा केली पूर्ण फाट्यांची.
बर बर म्हणजे सुधारणा केली. बर, सुधारणा करण्यात आलेली,
आणि पुढे समोर दगडं वगैरे होते ते सगळं पूर्णपणे उचलून पूर्ण प्लेन केलेलं आहे.
पूर्ण प्लेन केले. बरं, दगड पण उचलण्यात आले असं आयोजकांनी सांगितलं मित्रांनो आपल्याला. आता वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडे. दादा, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व खटाव तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियम अटीनुसार पार पडणार आहे.
या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
कोणताही अवयव जो निकाल रेषेच्या पुढे राहील त्याच्यावर निकाल दिला जाईल.
एका वेळेस किती लॉट खाली जातील?
एका वेळेस 10 ते 15 लॉट आम्ही खाली जाऊ शकतो.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, तिथं कशी नियमावली असेल?
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
3 गटापर्यंत ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल.
तशाच प्रकारचं जर कृत्य फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रकमेची बक्षिसं मिळतील का?
नाही, निकाल कॅन्सल करण्यात येईल त्याचा.
बरं, त्याचबरोबर दादा, लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबीटसला निकाल आहे. जर समजा बैलाचा पाय किंवा छकड्याचं चाक जर दुसऱ्या तासात गेलं तर तो निकाल कॅन्सल करण्यात येणार.
मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाने हे मैदान होते आणि ज्या पद्धतीने लॉबी टचचा निर्णय आहे तो दोन्हीही मैदानांना, आदतला पण आणि ओपनला पण तोच राहणार आहे.
हो, तोच राहणार.
त्याचबरोबर दादा, गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
गटाला समान उतरल्या तर पुढे चाल दिली जाईल, पण सेमीफायनलला जर उतरल्या तर त्याच्या संगनमत करावं लागेल.
आणि संगनमत करावं, आणि संगनमत नाही झालं तर काय करण्यात येईल?
मग चिठ्ठी टाकण्यात येईल.
बरं, त्याचबरोबर आदतला जर ऑब्जेक्शन असेल आदतच्या संदर्भातलं तर त्याला किती कालावधी असेल?
चिठ्ठी टाकून जी गाडी चिठ्ठी 3 गटाच्या आतमध्येच ऑब्जेक्शन घेतलं जाईल
आणि जर ऑब्जेक्शन सिद्ध झालं आदतच्या संदर्भातलं, जर तो आदत नाही निघाला तर काय निकाल?
तर तो निकाल कॅन्सल करण्यात येईल आणि 2 नंबरला उतरलेल्या गाडीला निकाल देण्यात येईल.
त्याचबरोबर आदत आणि ओपनच्या दोन्ही मैदानासाठी डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
3-4 गटापर्यंत ऑब्जेक्शन घेतलं तरी जशा गाड्यांची संख्या त्यानुसार आपण
बरं, म्हणजे गाड्यांची संख्या असेल तर मग किती सकाळी तुम्ही ऑब्जेक्शन घेण्याचा कालावधी वाढवणार आहे का लाईव्हमध्ये सांगणार आहे?
ते हो वाढवणार.
बरं, जर डबल बैल पळाला ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीला काय नियमावली असणार, तो पुढे ऑब्जेक्शन घेऊन येणार आहे त्याला
मग त्यांनी पुरावा दाखवावा की बाबा कोणत्या गटात पळालेला आहे बैल. तो जर पळालेला असेल तर तो निकाल कॅन्सल करून 2 नंबरला उतरलेल्या गाडीला निकाल देण्यात येईल.
निकाल दिला जाईल. त्याचबरोबर आता आम्ही पाहतोय की ही जी नामांकित मैदान आहेत चालू सीझनची, त्या मैदानामध्ये मोठ्या संख्येने प्रेक्षक पाहण्यासाठी मैदान येत असतं. आपल्याकडेही प्रेक्षक मोठ्या संख्येने येणार आहे. महाराष्ट्रातले सगळे बैलगाडी चालक मालक या मैदानामध्ये सहभागी होणार आहेत. त्याच्यामुळं पुढं प्रेक्षक कंट्रोल करण्यासाठी, इकडच्या दोन्ही तासाचं प्रेक्षक कंट्रोल करण्यासाठी कशा पद्धतीने तुम्ही उपाययोजना केली?
आता साईडला तर बॅरिगेटिंग लावलेलं आहे. बॅरिगेटच्या आतमध्ये एकही माणूस आम्ही आतमध्ये येऊन देणार नाही आणि समोरच्या साईडला सुद्धा पुढे तास टाकलेला आहे, त्या तासाच्या आतमध्ये एकही व्यक्ती येणार नाही अशी आम्ही आयोजक कमिटी,
पूर्ण खात्री केली कुठ?
गावातलं असलं तरी नाही.
गावातला असलं तरी कोण आत येणार नाही अशी आयोजक कमिटी दक्षता घेईल त्याची.
बरं, त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी या ठिकाणी दिवसभर दोन्ही दिवस ॲम्ब्युलन्स असणार आहे?
हो, असणार आहे.
दोन्ही दिवस पिण्याच्या पाण्याची टँकरची व्यवस्था केली आहे?
हो, व्यवस्था केलेली आहे.
त्याचबरोबर जे खाद्य विक्रेते आहेत, हॉटेल स्टॉल आहेत लावले जातात किंवा आईस्क्रीमची गाडी लावले जातात, त्यांना कशा पद्धतीने सूचना कराल स्टॉल लावतात?
त्यांना आम्ही निकाल रेषेच्या समोरच्या साईडला एक फाटी आखलेली आहे साईडला.
साईडला एका बाजूला.
एका बाजूला फाटी आखलेली आहे, त्याच्या पाठीमागेच त्यांनी स्टॉल वगैरे लावायचे.
बघा मित्रांनो, जे खाद्य विक्रेते आहेत त्यांना सूचना करण्यात आलेली त्या पद्धतीने त्यांनी स्टॉल लावावेत. त्याचबरोबर जाता जाता दादा एक अजून एक प्रश्न, काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये?
बैलगाडी चालकांना एक आव्हान आहे माझं की लवकरात लवकर तुम्ही नोंद करा, कारण शेवटच्या दिवशी भरपूर फोन येतात आहे, त्याच्यामुळे काही गाडी मालकांना या स्पर्धेत सहभागी होता येत नाही. तरी लवकरात लवकर नोंद करून जास्तीत जास्त संख्येने या विठ्ठल केसरीचा आनंद घ्या.
मित्रांनो, सुंदर असं मैदान कातर खटाव गावामध्ये आषाढी एकादशी निमित्त आपल्याला पाहायला मिळणार आहे. 2 दिवसाची ही पर्वणी असणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेऊन या मैदानाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
हर हर महादेव, हर हर महादेव, रामकृष्ण हरी.